मित्रांनो, आम्ही आलो इकडे भांडूपमध्येच, म्हणजे मी भांडूपमध्येच राहतो. इकडे डोंगरात आलो आहे, पलीकडे तिकडे पवई तलाव जे इकडे आमच्या ह्याच्या डोंगराच्या आड हे होतं, एंडिंग होतं. तर आलो आहे आता. ते खेकडे असतात ना, खेकडे, काय काय जण गावठी भाषेत किरव्या बोलतात, म्हणजे आमच्याकडे नाही झालं, आमच्याकडे कुर्ल्या बोलतात. तर आम्ही चाललो इकडे, आता बघूया भेटतं का नाही. भेटलं तर मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ करून दाखवेन. पहिली खेकडी भेटली ना तर दाखवेनच. चाललो आहे आता. हे जंगल बघा कसं आहे, गावसारखं आहे गंग जंगल. हे भांडूपमध्ये आहे, हा पवईचं आहे हे. काय रे आपलं हे पवईचंच आहे ना हे एरिया, म्हणजे तलावामध्ये हे केलेलं आहे. पवई तलाव जे आहे ना तो एरिया पूर्ण आहे हा. हे इकडे वाली वाली, इथं मासं बघा, मासं दिसत असतील. हे मासं, अरे मासं आहे तिथं. हे जाणार कुठं, पकडू शकतो आपण यांना. हे मासं आहे तिथं. तिथं एक खेकडी पण आहे, मी दाखवतो उतरून. ही बघा, ही बघा, ही खेकडी आहे, ही खेकडी आहे बघा. खेकड्या पण आहेत इथं, एकमेकांना मारलेले आहेत असं वाटतंय मला. तर मी हाताने पकडून दाखवतो. ओ ओ हो, ही छोटं पोर, पोरच्या आईचा भोसडा. हे बघा, हे पोर आहे खेकड्याचं, खेकड्याचं पोर आहे बघा, दिसलं? म्हणजे हे आता नवीन नवीनच आहे. हे बघा, हे दिसतंय, ह्याच्यामध्ये आहे. मोठ्या कुर्ल्या नसतील इथं, असू शकते एक मोठी खेकडी गेली ती. तर अशा प्रकारे आम्ही आलोय जंगल एक्सप्लोअर करायला. कुठं जायचं आपल्याला? हां, थांबवतो आता थोडा वेळ. फालीत गेलो की, व्हाली म्हणजे व्हाल एक परा परा असतो ना, त्याच्यामध्ये गेल्यावरती मी व्हिडिओ चालू करतो.